महाराज व सगळे शिष्य वृंद आहेत यांच्या वतीनं चांदीचा मुकुट अर्पण सोहळा हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आज सकाळी मुकुट जलाभिषेक, त्यानंतर मिरवणुकीचा कार्यक्रम झाला, विधिवत पूजा होमार्चा आज संपन्न झाली. तर आज संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम इथे होणार आहे. तसेच देवीच्या गाण्याचा जागर देखील इथे होत आहेत. आज सप्तशृंगी गडावर देवीची महापूजा, अलंकार आणि चांदीचा मुकुट सोहळ्याचा कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक 5 रोजी इथे संपन्न होणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमासाठी आज हा सगळं भक्त परिवार आहे. त्या भक्त परिवाराने खूप मेहनत घेतलेली आपल्याला दिसते आहे. श्री श्री महामंडलेश्वर पायलगिरी नंदगिरी आणि त्यांचं सगळे शिष्य वृंद आज उपस्थित आहेत. समाजसेविका श्री गौरी सावंत यांच्या ताली चित्रपट त्यांच्या
अशी आहे की आमचा जो समाज आहे त्याच्यावर नेहमीच फक्त तृतीयपंथी आपण टाळ्या वाजवताना बघितलेला आहे आणि खूप लोकांनाही माहिती असतं की आम्ही धर्माशी जोडलेले आहोत. पण धर्म म्हणजे काय? हा वैश्विक धर्म आहे. सगळ्यांना एकत्र करणं, घर असतं ते तिथून सुरुवात झालेली असते आणि समाज आमचा धर्म आहे. आम्ही सगळ्या लोकांना एकत्रित करून कामं करत असतो आणि आमची ही नैतिक जबाबदारी आहे. आज आमचे धर्मगुरू, आमच्या आखाड्याचे प्रमुख पायल नंदगिरी यांच्या मनात एक दिवसाचा विचार आला की आपण एखादी छोटीशी भेटवस्तू आईला द्यायची. गुरूंच्या मनात आल्यानंतर शिष्य परिवार, भाई गुरुभाई सगळे आम्ही विचार करायला लागलो की असं काय करायचं. आणि त्यानंतर आईने स्वतःच ठरवलं की आपण असा असा मुकुट द्यायचा आणि त्या पद्धतीने ते कार्य सहजरित्या होत गेलं. आणि त्यावेळी ती जबाबदारी करत असताना हे लक्षात आलं की समाजाचे ऋणी आम्ही आहोत. आम्ही जेव्हा तुमच्याकडे आशीर्वादासाठी करतो, तुम्ही जेव्हा 2 रुपये आम्हाला देतात, आमच्याकडून काय अपेक्षा असते की आई तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. बोलवीचा धनी तो असतो, फक्त आम्ही मधले मीडिएटर असतो. आणि ह्याचं सोशली भान आम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की हिंदू सनातन धर्मामध्ये सुद्धा आमचं स्थान आहे. आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष बघून चालणार नाही. ब्रह्माचे 2 मुलं सुद्धा किन्नर आहेत आणि धर्म जिथे येतो तेव्हा धर्माची जबाबदारी आमच्यावर आहे. म्हणून आमच्या गुरुंनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही हा मुकुट आईच्या चरणी अर्पण करतो.
तर आम्हालाही असं वाटलं की ती झाली पाहिजे. तर त्यांनी याच्यासाठी त्यांच्या जे स्वप्न होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि खरोखर जे भक्तांकडून आम्हाला आलेलं होतं तेच आम्ही देवीच्या चरणी अर्पण करत आहे. आम्हाला 1 रुपये जर दान भेटत असेल तर त्याच्यातलं आम्ही आईच्या एक 4 आणि ते दान केलेलं आहे. तर असंच भक्तांचा पण आमच्या पायल ज्या नंदगिरी आहेत त्यांच्याविषयी त्यांना पाठिंबा असावा आणि त्यांच्यावरती तसं प्रेम असावं भक्तांचं.
आणि हे महाराष्ट्रात पहिल्यांदा झालेलं आहे की पायल नंदगिरी यांनी स्वतःच्या कष्टाने, मेहनत आणि स्वतःच्या जिद्दीने आईसाठी हे अर्पण केलेलं आहे मुकुट. की आमच्या समाजातून कोणीतरी पुढे आलेलं आहे आमची सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी. तर हे सगळं श्रेय, हे सगळं घडून आणलेला घाट आहे, हा केवळ आणि केवळ आमचे गुरुबंधू पायल नंदगिरी यांच्यामुळे शक्य झालेला आहे. आणि समाजामध्ये आम्हाला फिरताना आमच्या जबाबदारीचा एहसास आमच्या गुरुभाऊंनी करून दिलेला आहे.
आणि जोगती संप्रदायाची गुरु आणि माझ्या गुरुबंधूंनी सांगितलं होतं की जोगती संप्रदायामध्ये काम करतात. काम नुसतं मुंबईमध्ये नाही, ऑल महाराष्ट्रामध्ये मी काम करते जोगती संप्रदायामध्ये. कारण की हा जोगती संप्रदाय असा आहे की हा सनातन धर्मचा हा मुख्य कार्य आहे जोगती संप्रदाय. जो तुम्ही यल्लमाचे उपासक माहिती आहे, जो देवीला पूर्वी सोडायचे की ना जोगतीनी जोगती, तर हा त्या पंथातला हा पंथ आहे की जोगती संप्रदाय. म्हणून मी त्या जोगती संप्रदायाची मी माझ्या शिष्यांची मुख्य आहे. आणि तिथून मी हा जोगती संप्रदाय हे करून हा सनातन धर्म, आणि सनातन धर्म आणि मी महामंडलेश्वर म्हणून मी हा सनातन धर्म कसा पुढे न्यायचा म्हणून की बघा माझ्या हातात एक भिक्षापात्र आहे, तर भिक्षापात्रामधून का माझ्या काही फॅक्टरी नाही आहे, ना माझे कुठं कामधंदे ना कुठं बिझनेस आहे, देणारे मला भिक्षापात्रामध्ये तुम्हीच आहे. जसे आता ह्या माझ्या शिष्य आहेत, ह्या माझ्या गुरुबंधू आहेत, हे गुरुबंधू आहेत, हे शिष्य आहेत, हे शिष्य आहेत, असे शिष्य आहेत की ना एक आई असते, आई त्यांना जोपवते, आई जोपवल्याच्या नंतर मुलं मोठे होतात, कामाधंद्याला लागतात, त्यातून ना 2 रुपये त्या आईला देतात. मग हे भिक्षापात्र आहे, कारण की आमची गुरु परंपरामध्ये हे चालतंय. मग ते 2 रुपये जपल्याच्या नंतर मी माझ्या गुरुबंधूंना विचारलं की मला ना थोडंसं ना या भिक्षापात्रातून मला कुठंतरी दान द्यावं. आणि हे नक्कीच आहे, आपल्याला कोणी दान दिलं तर त्या दानातून आपल्याला दान द्यावं, ही अशी आपली दानात असावी. म्हणून मी हे दान पात्रातून मी माझ्या याच्यातून मी धाडस करून आणि देवीला मुकुट.
गडावरती सखाराम राम बर्वे हे आमचे गुरु होते, तिचाही गुरु होता. तर तिने कुणी न केल्याबद्दल आम्ही कुणी नाही केलं, आम्ही आमच्या परंचा करतो, पण तिने हे सगळ्यात पहिली मोठी गोष्ट जे आमच्या गुरुला करता आलं नाही ते आमच्या पायल नंदगिरींनी केलेलं आहे. मी तिचे खूप खूप आभार मानतो आणि अशीच जगदंबा तिला सगळ्या परिवारात.
सकाळी जसं सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी आमचे जोगती संप्रदायाचं नाच म्हणजे कार्यक्रमाचा, देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम होणार, त्यानंतर कीर्तन सुद्धा होणार आहे. तर ही जी काही परंपरा आहे, जसं की मगाशी आपण बोललात की 1 रुपया जर आपण कमवला तर तो समाजामध्ये आपण समाजाला पण त्याचं देणं लागतं आणि देवालाही देणं लागतं. तर मी हे पण सांगू इच्छिते की माझ्या गुरूंचं आपलं एक आश्रम आहे, वृद्धाश्रम आहे आपल्या ह्या नाशिकमध्ये. तर आमची आपल्या गुरूंनी मंगलमुखी सेवाभावी ट्रस्ट म्हणून एक वृद्धाश्रम चालू केलेला आहे. तो तिथे सुद्धा आमच्या गुरूंचं अनुदान आहे. त्याचबरोबर धार्मिक गोष्टींमध्ये सुद्धा गुरूंनी आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये बाळांनो हे नाही, ही चांगली गोष्ट आहे, आपण देवाधर्माचं करणारे आहोत, आपण सनातनी आहोत. तसंच की आमच्या
हात असतो, पण माझ्या मागं माझ्या शिष्यांचा हात आहे. कारण की का मथुरा ताई शिरसाट या माझे शिष्य आहेत, यांचे पुत्र सागर शिरसाट हेही माझे मानस पुत्र आहेत, मुलगाच आहे. आणि नांदले ज्या पोलीस पाटील आहेत, की ह्या सगळ्या, आणि हे माझे शिष्य आहेत माऊ पुजारी, राजू शेरगे, या सगळे शिष्य आहेत. आचल आहे, आचल पुजारी, अशा प्रत्येक शिष्य आहेत, ह्या माझ्या शिष्य आहेत, सीता, शिला, या प्रत्येक दीपा, या सगळ्या शिष्य आहेत. तर यांनी ना येऊन आणि
आणि माऊ आणि सगळे आपण इथे ज्येष्ठ श्रेष्ठ उपस्थित आहे. आज आम्ही खरोखर आमचं भाग्य समजतो की या भवानी गणा सप्तशृंगीच्या चरणाजवळ आज गुरूंमुळे आज या नवरात्र उत्सवाच्या अष्टमीच्या दिवशी आज आम्हाला इथे येण्याचा योग मिळाला आणि आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं.
ज्यामध्ये महामंडलेश्वर पायलगिरीजी नंदगिरीजी महाराज गुरु यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली, तशीच सचिव म्हणून पण नियुक्ती झाली. त्या सर्वांना मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून शुभेच्छा देतो. तसंच या ठिकाणी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष.